रेडी? हा, ते आला तो आवाज आला.
हो.
तर फर्स्ट होते हे असं इकडेच होते.
अच्छा, हां हां.
माताजींच्या लेफ्टला कोण कोण आहे ते. तर मला तुम्ही हे सांगा की आज तुम्ही चालू होते ना की आज तुम्ही ह्या पुण्यात आलात कसे?
हे पण आहे. हो हो.
आज म्हणजे ह्या गेल्या काही दिवसात त्याचं येण्याचं कारण काय होतं?
रामचरित मानस सामूहिक पारायण.
बर, हे ही संकल्पना तुमची रामचरित मानस सामूहिक पारायण करायची ही कोणाच्या घरी घडली?
हा, ती कस्तुरे, हां, सिंहगड रोड, जयदेव नगर.
तुमच्या घरी. बर बर. आणि मग मला हे सांगा की हे सुरुवात कशी करायची दिवसाभरात किंवा किती दिवसात तुम्ही हे सगळं केलं?
ते मूळ पारायण आहे नऊ दिवसाचं, परंतु स्त्रियांनी आपल्या घरातून सवड काढायची आणि प्रवासाचे दिवस असं समजून आम्ही पाच दिवसात करतो आणि त्याचं सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास अशा पद्धतीने.
बर. हा. बर. बर. सहा तास. आणि हे सगळं तुम्ही मराठीतनं करता का?
मराठी प्र प्रज्ञानंद सरस्वतींचं जे समवृत्त समच्छंद अनुवाद आहे त्याचा.
बर बर बर. आणि मग ते गा गाऊन म्हणता?
हो, गाऊन.
मग असे किती पारायण तुमची झाली आहेत आतापर्यंत?
ते श्यामला दिवाकर जे आहे तिची एकशे अकरा पारायणं झाली आहेत आणि त्यानंतरही पन्नास पारायणं झालेली आहेत.
हा. बर बर
आणि तिच्या पारायण पूर्तीमध्ये माझा संकल्प एकशे अकराचा सुरू झालाय, त्यापैकी माझी आता पंच्याहत्तर पारायणं झालेली आहेत काल.
बर. एक म्हणजे पारायण करणं हा एक भाग झाला किंवा पारायण करायचं असं, पण त्याचा एक मानसिक आनंद किंवा ऐहिक काही सुख किंवा असं काही तुमचं ठरवलं हे होऊ दे अमुक अशा तऱ्हेचे काही संकल्प केले होते का?
हां,
स्वामींच्या रामायणाचा प्रचार व्हावा,
स्वामी
बर
प्रचार मुख्य हेतू होता आणि तो बऱ्याच प्रमाणात आमचा सफल झालेला आहे. आम्हाला आनंद तर होतोच भरपूर.
बर
पाच सात दिवस राहतो आम्ही संतांच्या ठिकाणी, आश्रमात, तर भरपूर आम्हाला आनंद मिळतो.
बर. तुम्ही आता संपूर्ण महाराष्ट्रभर अशा वेगवेगळ्या ठिकाणी केले का?
महाराष्ट्र नाही, पूर्ण भारतभर फिरलो,
भारतभर.
हो का?
पूर्ण भारतभर फिरलो, सगळ्या संतांच्या आश्रमात आलो.
मुरारी बापूंचं ठिकाण जे तलगा जर्डा तिथे झालेलं आहे, काशीमध्ये झालेलं आहे, आंध्रमध्ये झालेलं आहे,
बालाजीजी,
बेंगलोरला झालंय, बालाजी, तिरुपती बालाजी, पावसला झालंय.
बर.
सज्जनगड,
हा, म्हणजे त्या त्या भागात असलेले मराठी लोक येऊन ते ऐकतात किंवा
हा, काही ठिकाणी ऐकतात, काही ठिकाणी नाही आले तर आम्ही स्वांतः सुख आहे अशा पद्धतीने करतो.
बर.
पण येण्या केण्या प्रकारेनं प्रज्ञानंद सरस्वतींचं रामचरित मानस मराठीत आहे हे लोकांना कळावं हा मुख्य उद्देश आहे. इव्हन महाराष्ट्रात मराठी भाषिकांना सुद्धा ते माहिती नाही, म्हणून हा उपक्रम आहे.
खरं.
आणि इव्हन आम्हाला भारताच्या बाहेर सुद्धा जायची तयारी आहे आमची.
<laughs>
जसं हनुमानानी लंकेमध्ये प्रवेश केला तसं तुम्ही भूतान प्रभू जाणार.
तसं आम्ही पण करणार आहोत. इच्छा आमची आहे, इच्छा आहे म्हणजे आम्ही जाणार
कुठे?
कुठे कुठेही जसे बोलवणे येईल आता श्रीराम सांगतील त्यांना.
भारताच्या बाहेर, कुठेही कुठे जिथं बोलवतील तिथं.
समर्थांच्या वचनानुसार रामकथा ब्रह्मांड भेदून पल्ल्याड न्यावी या न्यायाने.
तुम्हा.